नमस्कार, मी पौर्णिमा. माझ्या चॅनल पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी मार्केटला गेले होते आणि मार्केटमध्ये खूप छान मला मेथीची फ्रेश भाजी मिळाली. तर पटकन मी 2 जोड्या घेऊन घरी आले आणि मी माझ्या पद्धतीने कसे बनवते मेथीची भाजी हे तुम्ही नक्की पहा शेवटपर्यंत. खूप छान बनते ही भाजी, कोणाला आवडत नसेल तरीही एक भाकरीच्या ऐवजी 2 भाकरी खाल इतकी छान बनते. तर मी मेथीची भाजी इथे मी खुडून घेतलेली आहे, मेथीची पाने काढून घेतलेली आहेत आणि मेथीच्या भाजीला माती भरपूर असते, त्यामुळे 3-4 वेळा पाण्यामध्ये छान स्वच्छ धुवून घ्यायची. तर पहा, इथे मी ऑलरेडी 2-3 वेळा पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे आणि आता लास्ट एकदा मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेत आहे आणि एका चाळणीमध्ये मी काढून घेत आहे. त्याचं पाणी जे आहे ते पूर्णपणे काढून घ्यायचे आहे, सुकी करून घ्यायचे आहे, एकदम कोरडे करून घ्यायचे आहे. सर्व भाजी जी आहे मी चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे. तर इथे मी आता वाटण करण्यासाठी 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा मीठ घालून आणि थोडेसे शेंगदाणे मी इथे भाजून त्यावरची साल काढून घेतलेली आहे आणि शेंगदाण्यासोबत हे सर्व आपल्याला बारीक याची चटणी तयार करून घ्यायची आहे, पाणी न घालता. पहा, इथे मी पाणी न घालता इथे छान चटणी तयार करून घेतलेली आहे. इकडे मी कांदा टोमॅटो लागणार आहे आपल्याला, एक मोठं मोठं कांदा टोमॅटो मी इथे कट करून ठेवलेला आहे. 3 ते 4 चमचे मी तेल घातलेलं आहे कढईमध्ये. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांद्याला चांगलं 3-4 मिनिटे तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. थोडासा लालसर कलर आल्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. कांद्याला सतत हलवत राहायचं आहे. कांद्याचा थोडासा कलर बदललेला आहे. आता यामध्ये लगेचच मी एक मोठं टोमॅटो टाकत आहे. टोमॅटोला साधारणतः 1-2 मिनिटे फ्राय करून घेऊया तेलामध्ये कांद्यासोबत. टोमॅटोही छान फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला चटणी टाकायची आहे, जी आपण मिरचीची तयार करून घेतली होती. आता पेस्ट टाकूनसुद्धा आपण छान परतून घेऊया पुन्हा एकदा व्यवस्थित. कांदा, टोमॅटो आणि मिरचीची पेस्ट व्यवस्थित परतून घेतल्यानंतर हे मिश्रण जे आहे खाली लागू नये म्हणून यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे व्यवस्थित शिजवून घेऊया. तर इथे मी अगदी थोडंसंच पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. थोडंसंच पाणी घालून साधारणतः अर्धा मिनिटे आपण असंच शिजण्यासाठी ठेवून देऊया. तेल सेपरेट झालेलं आहे, तेल सेपरेट होईपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. तर पहा, तेल सेपरेट झालेलं आहे म्हणजे मसाला जो आहे आपला व्यवस्थित तयार झालेला आहे, अजिबात कच्चा राहिलेला नाही आहे. आणि आता यामध्ये आपण मेथी घालूया.
सर्व मेथी मी यामध्ये घातलेली आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवून मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. मेथीलाही छान परतून घ्यायचं, म्हणजे मेथी थोडीशी कमी होते शिजून. असं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सर्व बाजूंनी, म्हणजे मसाला जो आहे सर्व बाजूंनी मेथीला सारखाच लागला गेला पाहिजे. तर पहा, अशा पद्धतीने इथे जी आहे मेथी मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आणि 10 मिनिटे मेथीला आपण स्लो फ्लेमवरती छान शिजवून घेणार आहोत. अजिबात इथे पाणी वगैरे टाकायचं नाही आहे. तर पहा, मेथीला अंगचं भरपूर पाणी सुटतं, तर तेवढ्याच पाण्यामध्ये आणि 10 मिनिटांमध्ये मेथी जी आहे आपली बनवून छान तयार होते. मस्त कोरडी होईपर्यंत छान परतून घ्यायची आहे. तर पहा, इथे मेथी जी आहे छान कोरडी देखील झालेली आहे. पूर्ण पाणी जे आहे सुकलेलं आहे. पूर्ण पाणी आटू द्यायचं आहे मेथीतलं आणि छान अशी कोरडी करून घ्यायची आहे. तर पहा, मस्त अशी मेथी इथे आपली आता छान तयार झालेली आहे झणझणीत एकदम गावच्या पद्धतीने. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. आणि video कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. video आवडला असेल तर लाईक करा आणि त्या अगोदर चॅनलवर अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एकदा अशा एका छान रेसिपीसोबत. तर आजच्यासाठी इथेच थांबूया. Bye bye, take care, धन्यवाद. तुम्ही माझा video पूर्ण.